अक्षरगट दोन, त्यातील भाग दोन आज आपण वाक्य तयार करायला शिकणार आहोत. अक्षरगट एक आणि दोन मधून आपण जी अक्षरं शिकली आहोत ती आधी वाचून घेऊयात. अ, आ, इ, ई, क, का, की, की, म, मा, मी, मी, ल, ला, ली, ली, घ, घा, घी, घी, ब, बा, बी, बी, र, रा, री, री. आता अक्षरांचा हा तक्ता आपल्या समोरच असणार आहे. शब्द तयार करायला आपण मागच्या भागात शिकलोच आहोत. आता तुम्हाला वाक्य तयार करायला शिकायची आहेत. आई घर बघ. याच पद्धतीने अजून एक दुसरं वाक्य, काकी घर बघ. तर मुलांनो, इथे तुम्हाला नमुन्यादाखल फक्त दोनच वाक्य दिलेली आहेत. याच पद्धतीने तुम्ही अजून खूप सारी वाक्य तयार करू शकता. इथून पुढे प्रत्येक ठिकाणी दोन दोन वाक्य असणार आहेत. तुम्ही मात्र जास्त वाक्य बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाबा घर बघा. काका घर बघा. कमल काम कर. मीरा काम कर. बबली कामाला आली. लीला कामाला आली. माई घार बघ. रीमा घार बघ. अलका घरी आली. कमला घरी आली. काका बकरी बघा. मामा बकरी बघा. लाली बकरी आली. माली बकरी आली. मला घाम आला. अलीला घाम आला.
मुलांनो, अशी खूप सारी वाक्य तुम्ही देखील तयार करू शकता. नक्कीच बनवा आणि आपल्या शिक्षकांना किंवा पालकांना दाखवा.